नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे आम्ही तिकीट्स घेतल्या आणि आम्ही निघालो आहे Indian largest under water theme park, under water ॲक्वेरियमसाठी. तर हे ॲक्वेरियम आता सगळ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर हे आलो होतं विरारमध्ये आणि त्यासाठी आम्ही निघालो होतो हे बघण्यासाठी, कारण की ह्या छोट्या छोट्या गोष्टी मुलांना दाखवणं खरंच आवश्यक असतं, त्यांना नवीन नवीन माहिती मिळत जाते. तर इथे खूप साऱ्या प्रकारच्या फिश होत्या, पण एक असं होतं ना की इथे फिशची नावं लिहिलेली नव्हती. तर खरं म्हणजे असं की आपल्याला काही प्रत्येकच नाव लक्षात राहत नाही, पण एखादी गोष्ट क्लिक होते नावामुळे की अच्छा या माशाचं नाव हे आहे. तर इथे हे मेन्शन नव्हतं, हे एक महत्त्वाचं वाटलं मला. तसं मुलांना त्याचं काही विशेष वाटत नाही, पण हे आपलंच ज्ञान आपल्याला वाढावं यासाठी म्हटलं मी. तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या माशा होत्या. बापरे, म्हणजे इतक्या सुंदर सुंदर मच्छा असतात हे खरंच माहिती नसतं आपल्याला. जेव्हा आपण अशा ॲक्वेरियमला भेट देतो तेव्हा आपल्याला कळतं की इतके प्रकारचे मासे इथे असतात आणि याहीपेक्षा खूप जास्त असतील जे आपल्याला अजूनही माहिती नाही. पण हे सगळं बघताना खूप छान वाटत होतं आणि ह्या लोकांनी खूप छान असं डेकोरेटसुद्धा केलेलं होतं. पूर्ण ब्ल्यू लाईट्स होत्या इथे आणि भरपूर लाईट्स होत्या. पुढे तुम्ही बघाल ना तर कधी कधी ते लाईट्स आपल्याला नको वाटतात, एक डिसेंट लाईट असेल ना तर ती छान वाटते. पण इथे या लाईट्स होत्या तर या सूट करत होती. ह्या बघा, या छोट्या छोट्या किती सुंदर सुंदर रंगाच्या होत्या. कॅमेऱ्यापेक्षा पण आपण जेव्हा स्वतः बघतो ना तेव्हा ते खूप सुंदर दिसत होतं आणि नीट क्लीन पाणी व्यवस्थित होतं. आणि आता हे ॲक्वेरियम सगळीकडे आलेलं आहे, कारण की म्हणतात की दुबईला असा खूप मोठा ॲक्वेरियम आहे अशा पद्धतीचा अंडर वॉटर, आणि तिथून ही थीम उचललेली आहे आणि सगळेजण प्रयत्न करतायत की आपण काहीतरी नवीन दाखवूया आणि खरंच आहे, चांगला प्रयत्न आहे. आणि हे बघा किती सुंदर आहे ना हे मासे. आणि असे काही छोटे टँक, काही मोठे टँक, अशा भरपूर सगळ्या पद्धतीच्या टँक्स इथे होत्या, भरपूर पद्धतीचे मासे इथे होते. तर एकदा तुमच्या जर एरियामध्ये असं काही असेल तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता. आणि इथे 3 वर्षावरील मुलांनासुद्धा 100 रुपये तिकीट आहे, 100 रुपये तिकीट आहे याची. तर ही थोडीशी जास्त वाटली मला, कारण एक खूप जास्त मोठं नसतं हे आणि त्यासाठी म्हणून ठीक आहे. पण आता ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मॅनेज करायच्या असतात, पाणी क्लीन करायचं असतं, तेवढी मोठी जागा असते. या सगळ्याचा ओव्हरऑल विचार केला तर ओके आहे, आपण अफोर्ड करू शकतो. तर एकदा मुलांसाठी तर आपण ह्या सगळ्या गोष्टी दाखवू शकतो आणि आपल्याला स्वतःलासुद्धा एक एंटरटेनमेंट होतं. आणि हे बघा, हे कसे एकदम सापासारखे दिसत आहेत ना अशा. तर ह्याचं पण नाव खरंच मला माहिती नाही आहे, पण दिसायला खूप सुंदर. आणि ही आपली गोगलगायसारखी जी असते ती. हे मासे आपण मोस्टली बघितलेले आहेत ॲक्वेरियममध्ये, कारण की आम्ही सापुताऱ्याला गेलो तेव्हासुद्धा असे मासे होते तिथे. तर ॲक्वेरियममध्ये जाण्याचा हाच एक फायदा असतो की आपल्याला खूप सारे प्रकार कळतात आणि मस्त मस्त काहीतरी रंगीबेरंगी असंही आपल्या आजूबाजूच्या याच्यात वावरतंय असं कळतं. आणि हे होतं जे मेन अट्रॅक्शन इथलं, ते म्हणजे ॲक्वेरियम. आणि सॅटर्डे संडेला भरपूर गर्दी होती आणि पण आमच्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे तेव्हाच यावं लागलं, नाहीतर एरवी पूर्ण रिकामं असते. बघा असं बाहेरून दिसताना इतकं सुंदर दिसतं ना हे, आणि जर गर्दी नसली तर किती सुंदर दिसेल. आणि रंगीबेरंगी अशा मासे आणि हे सगळे सगळे कलर्स खूप सुंदर दिसत होतं.
मुलांना तरी खरंच मजा येत होती, कारण की ॲक्वेरियम म्हणजे असं त्यांच्या आजूबाजूला मासे फिरतायत असं आपल्याला पण फील येतो आणि ते छान वाटतं अनुभवायला ते. हे बघा किती प्रकारचे आहेत, दिसतानाच किती सुंदर दिसतंय ना. तर आणि हे चांगली गोष्ट आहे, कारण की याच्या आधी माझी वहिनी येऊन गेलेली होती, तर ते 2-3 दिवसाआधी आली तेव्हा रिकामं होतं. पण तेव्हा तिचं म्हणणं होतं की पाणी ना ताई तेवढंसं क्लीन नव्हतं. आता या लोकांनी सॅटर्डे संडे किंवा अजून काही त्यांचा टाईम पिरियड असेल त्या हिशोबाने त्यांनी पाणी वगैरे क्लीन केलेलं होतं, त्यामुळे खूप छान दिसत होतं. आणि असे हे सगळे फ्लॅशलाईट असे चालू असतात तिथे सतत. तर हे थोडेसे इरिटेट होत होते आम्हाला, कारण की व्हिडिओच्या हिशोबाने म्हणा, फोटोच्या हिशोबाने म्हणा, किंवा असं वाटतं की त्या माशांनाही त्या लाईट्सचा खरंच इफेक्ट होत असेल, त्यांना फरक पडत असेल. खूपच जास्त छमछम छमछम चालू होतं. एक डिसेंटचा लाईट छान वाटला असता असं माझं मत आहे. असं काही म्हणणं नाही आहे माझं, हे पर्सनल आपलं एक एक मत असतं, त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते. पण मुलांना एकदा इथे नक्की घेऊन जा, खूप छान वाटतं, मुलांना खूप जास्त आवडतं. तर तुमच्याकडेही असेल तर जा. इथेही विरारला मधुबन एक मधुरम हॉटेल म्हणून आहे विरार वेस्टला, तर त्याच्याच शेजारी हे आहे आणि बऱ्यापैकी मस्त मोठं आहे. त्यानंतर हे संपले की तिथे एक मेलासुद्धा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की एक्सप्लोअर करू शकता आणि काही लिमिटेड टायमिंगसाठी असतं हे. आणि हां, हे ॲक्वेरियम संध्याकाळीच ओपन होतं, 5 ते 10पर्यंत याचा टायमिंग आहे. 100 रुपयाचे तिकीट आहे आणि 3 वर्षावरील मुलांचीसुद्धा 100 रुपये तिकीट आहे, हाफ तिकीट वगैरे काहीच नाही आहे. तर अशा प्रकारचं हे ॲक्वेरियम आहे. वसई विरारच्या एरियामध्ये जर तुम्ही कोणी राहत असाल तर एकदा नक्की जाऊन भेट द्या. काहीतरी नवीन पाहायला नक्कीच आवडतं. आधी हे कुठेतरी पनवेलला लागलेलं होतं, अजून 1-2 ठिकाणी आपल्या मुंबईमध्ये लागलेलं होतं, तर आता हे विरारमध्ये आलेलं आहे. तर एकदा नक्कीच भेट द्या.
संपला संपला. खतरा खतरा खतरा.
चला, टनल झालं बघून आणि इथेच बरोबर त्याच एंट्रीमध्ये मेल आहे, म्हणजे पूर्ण पैसे वसूल करणार हे लोक सगळे सगळे.
Mummy mummy.
तर आम्ही मग आलो होतो मेल्यामध्ये, कारण की टनल संपल्यावर लगेच मेला लागतो आणि मेला मुलांना दिसला आणि त्यांनी तसा आग्रह केला नाही असं कसं होईल. तर इथे आम्ही एंटर केल्या गेल्या ना आधी सगळ्यात आधी हे घेतलं, हे जे बटाट्याचे रोल्स मिळतात ना ते, आणि हे कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये पूर्ण डीप केलेले असतात, टेस्टी लागत होते. आपण हे घरी बनवू शकतो. आणि हे सगळं मस्त असं छान छान दिसत होतं मेला, रंगीबेरंगी. हे सगळ्या मेला बघितलं ना की आमच्या गावी जेव्हा आम्ही जायचो ना तेव्हा तिथे एक काय आनंद मेला म्हणून लागायचा, आनंद मेला.
तर मीना बाजार, सॉरी, मीना बाजार लागायचा, तर त्याचं नाव मीना बाजार होतं गावी. तर तिथे आम्ही जास्त जायचो इथे आणि दर सुट्टीमध्ये मीना बाजारात जायचं आहे. खूप सारे स्टॉल आणि हे सगळे बसणं वगैरे सगळं सगळं मजा यायची. आता आपण मोठे झालो आहे आणि आपण म्हणजे मला नाही इतकं आवडत आता याच्यामध्ये बसायला, मला भीतीच वाटते काही म्हणा, पण मला भीती वाटते, पण मुलांना आवडतं म्हणून आपण नक्कीच जातो ह्या सगळ्यामध्ये. आणि मस्त असं छान होतं, रंगीबेरंगी छान होतं. तर इथे मी एक रील बनवण्याचा प्रयत्न करते आणि मी गाणं स्वतःच म्हणते की मेला दिलो का आता है, कारण की मेला म्हटलं की हेच एक गाणं आठवतं. आणि ते गार्गीसुद्धा आता माझ्यासारखीच थोडीशी घाबरट आहे की काय माहिती नाही, पण हे असे ड्रॅगन वगैरेमध्ये तिला अजिबात आवडत नाही. तिचं म्हणणं आहे की मला चक्कर येईल म्हणून ती नाही बसत कुठल्याच याच्यामध्ये. तर चला, नाही बसत आता तरी ठीक आहे, पुढे जाऊन बघू काय होईल. तिला असं वाटतं की मला चक्कर येईल म्हणून ती नाही बसत त्या सगळ्या गोष्टींमध्ये. फक्त ती जंप असते ना, त्याला काय म्हणतात, ट्रॅम्पोलिन पार्क, त्यामध्ये ती जास्त एन्जॉय करते उड्या मारण्यामध्ये. आणि हे एक आता तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल हे सेल्फीचं काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, पण हे होतं मेल्यामध्ये. ते म्हटलं चला आपण हे ट्राय करूयाच. आणि याचे एकाचे 50 रुपये अशी याची तिकीट्स असते. तर वेदांतानी मी केलं तर आमच्या दोघांचे लागले, गार्गी चला फ्री होती. मला वाटलं एकदा उभं राहिलं तर 50 रुपये एकाचे ठीक आहेत ना, पण नाही, एका पर्सनचे 50 रुपये. आणि जो स्टँड असतो तो मोबाईलला लावायचा आणि करायचं. तसं तर म्हणतात की आपल्या भोवती कोणी फिरलं तरी होईल, तसं पण आम्ही एकदा ट्राय करणार आहे. मी म्हणत होती वेदांतला, वेदांत म्हणा मम्मी काय करतेस, आता कसं आपलं इंडियन थिंकिंग जात नाही ना ह्या सगळ्यातून. तर आम्ही हे सुद्धा केलं. एक एक नवीन नवीन एक्सपिरियन्स नक्की घ्यायचा, पण इथं उभं राहून नाचणं थोडं खूप ऑड वाटतं, नाही जमत आपल्याला. जेव्हा दुसऱ्यांना बघतो तेव्हा असं वाटतं आणि जेव्हा स्वतः उभे असतो ना तेव्हा खूप ऑड वाटतं ते. आणि हा माझा चांदो मामा जो मी कधीही कॅप्चर करू शकते त्याला. आणि बघा किती सुंदर दिसते ना हे, खूप सुंदर. पण खरंच लोकं आजकाल याच्यामध्ये बसायला मागतच नाही आहे, रिकामं असतं हे, मोस्टली रिकामं असतं. आणि हे होतं पूर्ण ते अंडर वॉटर टनल, टनल म्हणतात त्याला, मी काहीतरी म्हटलं होतं ना आधी, हे होतं टनल. तर मेला आणि एक्सपोरियम प्रवेशद्वार यहीं से एंट्री होगा. आणि मस्त मोठं आहे हे बऱ्यापैकी, तर आरामात तुम्ही फिरू शकता. आणि बस याच्याच बाजूला मग जसं मार्केट असतं, जसं मंडे मार्केट असतं त्याच प्रमाणाचं मार्केट इथे होतं शनिवारच्या दिवशी. तर आम्ही हे सुद्धा फिरणार होतो आणि भरपूर सारी शॉपिंग करणार होतो. छोट्या मोठ्या गोष्टी नक्की शॉप करू शकतो आपण.
तर आम्ही आलो होतो विरारच्या अंडर वॉटर टनलमध्ये.
अंडर वॉटर
लिहिले आहे बघ.
Under water.
विरारमध्ये आहे आणि खूप जवळ आहे. मी घरी
याच्यामध्ये ना डॉल्फिन्स, शार्क्स, व्हेल्स, सगळे मछले, सगळे.
नाही आहे, नाही आहे, हे सगळे नाही आहे. चला आता इथे माहिती असेल तर तुम्हाला तिथे मार्केट सुद्धा भरतं, जसं मंडे मार्केट असतं आमच्या इथे. तर आता इथे शॉपिंग करू आम्ही. हा चल.
तर मस्त शॉपिंग झाली आणि मी आईकडे जाणार आणि हे एक काम नाही करणार असं कसं होईल. तर इथे मेहंदी लावण्याचं काम माझं ठरलेलं असतं. आईशिवाय मला जमतच नाही की कोणी मला मेहंदी लावून द्यावी. तर मी हे सुद्धा करून घेतलं. आणि आज वेदांच्या डोक्यात खूळ होते की मामा मला गाडी शिकायची, तर मामा त्याला मस्त गाडी शिकवत होता. मान्य आहे की त्याचं योग्य वय नाही आहे, पण काही काही मुलांच्या क्रेझी गोष्टी असतात, त्यांना त्या त्यावेळी करू दिल्या ना तर ते बरं पडतं, नाही तर जास्त हट्टाला पेटतात. तर आणि माहिती आहे की तो चालवणार नाहीच, पण त्याला खूप मजा आली होती. आणि जो व्यक्ती सायकल चालवतो त्याला खरंच गाडी खूप लवकर चालवता येते आणि ही मुलं तर लवकर लवकर पिकअप करतात. याला फोर व्हीलर चालवण्याचं सुद्धा आता वेड लागलेला आहे, आता हेही शिकवू थोडं थोडं. त्यानंतर इथे बसलेलो होता. आता मी मेहंदी लावल्यामुळे मला दुपारून आंघोळ करायची होती, मला आधी नव्हतीच करायची, त्यामुळे म्हटलं चला पप्पा आपण खेळूया. तर हा आमच्याकडे एक चंगाष्टा म्हणून गेम खेळला जातो गावी, तुम्हाला मी आधीही सांगितलेला आहे. आणि हा माहिती ना खूप फेवरेट गेम आहे आमचा, इतर कुठल्याही गेमपेक्षा ना, पत्ते म्हणा किंवा अजून काही म्हणा, हा गेम खेळायला आम्हाला मजा येते. याच्यातली पप्पांची चिटिंग, मग आम्ही पप्पांना पकडणं आणि फुल टाईमपास करणं, मजा येते, भरपूर वेळ घेते, त्यामुळे चांगलं वाटतं हा गेम खेळताना. तर आपल्या आठवणीतला हा गेम आहे आणि हा गेम खेळताना बोरसुद्धा होत नाही. तुमच्याही बाबतीत असं असेल ना की एखादा कुठला गेम असा असेल जे तुम्ही खेळताना कधीच बोर होत नाही, तुम्हाला कितीही वेळ खेळू दिला तरी चालतं. तर तसा हा आमचा गेम होता. त्यानंतर आज मम्मीने मस्त हंडीवाला चिकन बनवलेलं होतं. आईच्या हातच्या पदार्थाची चवच वेगळी असते. तसं मी चिकन खात नाही, पण याच्यातला जो रस्सा असतो ना तो आवडतो मला <laughs> आणि म्हणून मी चिकनचा रस्सा आणि भात खाते. हे मला माझं फेवरेट आहे आणि स्पेशली आईच्या हातचं असेल तर कोणाला आवडणार नाही. तर असा होता आमचा मस्त असा संडेचा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मिळवत राहा. बस इतकं जरी केलं ना तरी आपला पूर्ण निदान महिना तरी छान जातो. एक आईला भेट दिली किंवा अशा छोट्या गोष्टी काही एक्सप्लोर केल्या तरीही. तर बस मग विरारमध्ये जे कोणी असतील वसई विरारच्या एरियामध्ये त्यांनी नक्की जाऊन याला भेट द्या आणि छान एक्सपिरियन्स घ्या. तर चला भेटूया अशा एखाद्या छानशा नवीन व्हिडिओसोबत आणि छान हेल्दी राहा, टेस्टी <laughs> टेस्टी जेवण जेवत राहा आणि मस्त मजेत राहा. बाय.